शिक्षण संस्थेच्या कुचन प्रशालेच्या प्रांगणात श्री क्षेत्र शेगाव निवासी श्री संत गजानन महाराजांची पालखी मुक्कामी आल्यानंतर ग्रामविकास व पंचायत राज तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी श्री संत गजानन महाराजांचे दर्शन घेतले यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे पद्मशाली शिक्षण संस्थेला देखील यावेळी त्यांनी भेट दिली यावेळी त्यांच्या समवेत शहर शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांचीही उपस्थिती होती यावेळी संस्थेच्या वतीने अध्यक्ष श्रीनिवास कॅतम सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते पालकमंत्री जयकुमार गोरे व आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार करण्यात आला यावेळी शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी संस्थेच्या विविध तेवीस शाखांची माहिती देताना संस्थेच्या विविध शाळा महाविद्यालयातून एकूण सुमारे अकरा हजार विद्यार्थी शिकत आहेत ही सर्व मुले वेगवेगळ्या वेग क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची मुले मुली आहेत ही मुले मराठी तेलुगू व इंग्रजी माध्यमातून शिकत आहेत कुचन प्रशालेत मुक्कामी आलेल्या वारीतील वारकऱ्यांसाठी स्वच्छता गृहाची व्यवस्था संस्था करते दरवर्षी वारकऱ्यांची संख्या सातशे ते हजार पर्यंत असते संस्थेकडून केल्या जाणाऱ्या या सुविधा अपुऱ्या आहेत त्यास्तव आपण जिल्हा नियोजन विकास समिती मंडळ निधीतून स्वच्छतागृह हो, व स्नानगृह हो, ब्राबून मिळावे यासाठी निवेदन दिले आहे यावेळी संस्थेचे विश्वस्त पदाधिकारी उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी सहसचिव मल्लिकार्जुन सरगम खजिनदार गोवर्धन कमटम विश्वस्त व्यंकटेश आकेन श्रीधर चिट्टाल मधुकर कट्टा विजयकुमार गुल्लापल्ली श्रीनिवास जोग अंबादास गज्जम आदी उपस्थित होते